आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. ड्रेस भत्त्यात सरकारचा मोठा बदल, आता नवीन नियम लागू होणार 21 जून 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. केंद्र सरकारने 1 जुलै 2025पासून लागू होणाऱ्या ड्रेस भत्त्यात मोठा निर्णय घेतला आहे. आता ज्या कर्मचाऱ्यांची नियुक्ती 1 जुलै 2025 किंवा त्यानंतर होईल त्यांना ड्रेस भत्ता वर्षातून एकदाच संपूर्ण मिळण्याऐवजी महिन्याच्या हिशोबाने प्रो राटा पद्धतीने दिला जाईल. हा निर्णय कार्मिक व प्रशिक्षण विभागाने DOPT जारी केलेल्या नव्या आदेशाद्वारे जाहीर केला आहे. आतापर्यंत कसा मिळत होता ड्रेस भत्ता? सध्या सर्व पात्र कर्मचाऱ्यांना प्रत्येक वर्षी जुलै महिन्यात एकदाच पूर्ण वर्षासाठीचा ड्रेस भत्ता दिला जातो. म्हणजे जरी एखाद्या कर्मचाऱ्यांची नियुक्ती त्या आर्थिक वर्षाच्या शेवटी झाली तरी त्याला जुलैमध्ये संपूर्ण भत्ता मिळतो. नव्या नियमानुसार काय बदलणार? 1 जुलै 2025 नंतर नोकरीला लागणाऱ्या कर्मचाऱ्यांना मात्र पूर्ण वर्षाचा भत्ता मिळणार नाही. त्यांच्या सेवेमध्ये जेवढे महिने असतील त्यानुसार ड्रेस भत्ता दिला जाईल. उदाहरणार्थ, एखादा कर्मचारी ऑक्टोबर 2025मध्ये नोकरीला लागला तर त्याला ऑक्टोबर ते पुढील जून ह्या 9 महिन्यासाठीच ड्रेस भत्ता मिळेल. जुन्या कर्मचाऱ्यावर परिणाम होणार नाही. ज्यांची नियुक्ती 1 जुलै 2025च्या आधी झाली आहे त्यांच्यासाठी जुने नियमच लागू राहतील, म्हणजेच त्यांना पूर्वीप्रमाणे संपूर्ण भत्ता मिळत राहील. सेवानिवृत्ती होणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी काय? डिसेंबरपर्यंत सेवानिवृत्त होणाऱ्या अर्ध्या वर्षासाठी ड्रेस भत्ता दिला जाईल, तर डिसेंबरनंतर सेवानिवृत्त होणाऱ्यांना पूर्ण वर्षाचा भत्ता मिळेल. मात्र भविष्यात ह्यामध्ये बदल करण्याचा सरकारचा विचार आहे. ड्रेस भत्त्याच्या रकमेमध्ये बदल नाही. ड्रेस भत्ता पूर्वीप्रमाणे सातव्या वेतन आयोगानुसार दिला जाईल. ह्यात कोणतीही वाढ किंवा कपात करण्यात आलेली नाही. 5,000 सर्वसाधारण कर्मचाऱ्यांसाठी आहे, 10,000 युनिफॉर्म घालणारे कर्मचाऱ्यांसाठी आहे, 20,000 सशस्त्र सेवा विशेष विभाग यांच्यासाठी भत्ता आहे.